पुरंदरच्या राजकारणातील सुसंस्कृत नेतृत्व हरपलं. माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपआबा यादव यांचे निधन. पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतारे यांचे निकटवर्तीय व विश्वासू सहकारी, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दिलीपआबा यादव यांचे आज वयाच्या पासष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. काही दिवसापासून ते आजारी होते. पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. आज रात्री दहा वाजता त्यांच्या यादववाडी येथील मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दिलीपआबा यादव यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण पुरंदर तालुक्यात पसरली असून सर्व स्तरातून तीव्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. राजकारणातील शांत, संयमी आणि सुसंस्कृत नेता आपण गमावला अशी भावना नागरिक व्यक्त करीत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही हजारो नागरिक व युवकांनी आपल्या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली श्रीनाथ कृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. दोन हजार दोन साली काँग्रेस पक्षाच्या वतीनं वीर भिवडी गटातून त्यांनी पहिल्यांदा जिल्हा परिषद निवडणूक लढवली. त्यानंतर दोन हजार आठ साली आमदार विजयबापू शिवतारे यांच्यासोबत शिवसेनेत प्रवेश करून पुरंदर तालुका प्रमुख म्हणून पक्ष कार्यात सक्रिय भूमिका बजावली. तालुक्यात शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी त्यांनी गावोगावी मोलाचे योगदान दिले आहे. पुढे दोन हजार बारा साली भिवडी गणातून पंचायत समिती सदस्य तर दोन हजार सतरा साली वीर भिवडी गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते निवडून आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी व भाऊ असा परिवार आहे. सर्वसामान्यांचा नेता म्हणून ओळख निर्माण करणारे दिलीपआबा यादव यांना केपी न्यूजच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.